याचा अजून ऐतिहासिक महत्त्वही आहे की बहुतांशी मध्ययुगीन मराठा शस्त्रांची कमी अथवा अजिबात नसलेली नक्षीकामं आणि शस्त्रावरील निर्माणकर्त्यांच्या किंवा वापरकर्त्यांच्या नावाचा अभाव ही ठळक वैशिष्ट्य होती. पण या दोन्हीसही अपवाद म्हणून रघुजी भोसले महाराज यांची तलवार, त्याच्यावर त्यांच्या नावाचा उल्लेख आणि नक्षीकाम हे या तलवारीच्या युरोपीय बनावटीचे पाते अठराव्या शतकातील भारतातील आंतरराष्ट्रीय शस्त्र व्यापाराकडे निर्देशसुद्धा करते. आणि म्हणून शौर्य, पराक्रम, आंतरराष्ट्रीय व्यापार, शस्त्र व्यापार, कोरीवकाम, नामोल्लेख या सर्व अर्थाने महत्त्वाची असलेली आणि कदाचित मी चुकत नसेन तर स्वतंत्र महाराष्ट्रात पहिलीच घटना ज्यामध्ये आपल्या महाराष्ट्राच्या मराठ्यांच्या, शूर सरदार मराठ्यांच्या पराक्रमाचा दस्तावेज महाराष्ट्र सरकारने मिळवला. या सत्तेचाळीस लाख पंधरा हजार रुपयामध्ये बोली अडतीस हजार शंभर पाऊंडची, पण त्यामध्ये विमा, हाताळणी कर, मालवाहतूक भार अशा सगळ्याचा बघता आता अंदाजित सत्तेचाळीस लाखाच्या वर ही किंमत आपण अदा केली आहे. काही काळामध्ये या सगळ्या कायदेशीर प्रक्रिया कागदपत्री पूर्ण करून सन्मानाने वाजत गाजत ही तलवार आणि या शौर्याचं शस्त्र आपण भारतात आणि महाराष्ट्रात परत आणू. माननीय मुख्यमंत्री महोदयांचे मी पुन्हा धन्यवाद व्यक्त करतो की ज्या जलद गतीने या सगळ्या प्रक्रिया आणि गतिविधी झाल्या.